शेतकऱ्यांच्या विविध स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनाला सुरुवात. 412 कोटी अनुदानासह खरीप पिके विम्याची अग्रिम रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याची मागणी. 15 दिवसाच्या आत मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा दिला इशारा. जालना जिल्ह्यात सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या अनुदानाचे 412 कोटी रुपये मंजूर होऊन एक महिन्याच्या वर कालावधी उलटला तरी देखील ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाली नसल्यामुळं स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. त्याचबरोबर अग्रिम खरीप पीक विम्याची 270 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावी आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी या प्रमुख मागण्यांना घेऊन आजपासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनाला बसलेत. दरम्यान येत्या 15 दिवसाच्या आत मागण्या पूर्ण झाल्या नाही तर याहीपेक्षा वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांनी दिलाय.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येत आहे. धरणे आंदोलन का? राज्य सरकारने निवडणुकीपूर्वी काही घोषणा केली होती की शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येईल. त्या आश्वासनाची पूर्ती करावी म्हणून कर्जमाफीची घोषणा या येत्या अधिवेशनामध्ये करण्यात यावी, ही प्रमुख मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज करण्यात येत आहे. तसेच जिल्ह्यातील अग्रिम पीक विमा 270 कोटी रुपये मंजूर असताना युनिव्हर्सल सोम्पो जनरल इन्शुरन्स कंपनीकडून अद्यापपर्यंत 270 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी टाळाटाळ केली जात आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही हे धरणे आंदोलन करत आहोत. तसेच सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीने थैमान घालून खरीप पिकांचे अतोनात नुकसान झाले होते, तर त्या 412 कोटी रुपयाच्या अनुदानाचा घोळ 2 महिन्यापासून तसाच आहे. ते 412 कोटी रुपये वाटप करण्यासाठी जिल्हा प्रशासन नाकर्तेपणाच्या भूमिकेत आहे. त्यामुळे याचा निषेध करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येत आहे.
सरकारला काही इशारा?
येत्या 15 दिवसात या मागण्यावर जर सकारात्मक तोडगा निघाला नाही आणि अनुदान विमा जर शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाले नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने निर्णायक आंदोलन करण्यात येईल असा इशारा जिल्हा प्रशासनाला मी देत आहोत.
आपलं नाव?
सुरेश काळे, जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, जालना.